सुस्वागतम. दोन अंकी सामाजिक नाटक Islam खतरे में है, चपराक प्रकाशित निसार शेख यांच्या सत्य कादंबरीवर स्वैर नाट्य रूपांतर. लेखक डॉक्टर सोमनाथ मुटकुळे. प्रेरणा व आभार श्री घनश्यामजी पाटील सर, सौ ज्योतिताई घनश्याम व शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापक संदीपजी वाकचौरे. अभिवाचन निर्मिती हौशी रंगभूमी शांती फाउंडेशन संगमनेर. अभिवाचन दिनेश भाणे, ज्ञानेश्वर वरपे, विठ्ठल शिंदे, कुमारी विजया मांडे आणि प्राध्यापक सूर्यकांत शिंदे सर. डॉक्टर सोमनाथ मुटकुळे. अंक पहिला, प्रवेश पहिला, स्थळ जेलचे पोलीस स्टेशन, वेळ दिवस परंतु अंधार आणि संजय उर्फ मीडिया प्रवेश.
कोणी माणूस देता का माणूस? सर्व प्राणी मात्रांवर प्रेम करणारा, शांती, करुणा, सत्य वाटणारा, माणसा माणसात देव शोधणारा, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय जगणारा, अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम साधणारा, संत महात्म्यांच्या पाऊल वाटेने चालणारा, देता का कोणी माणूस? अहो अहो महोदय, देता का असा कोणी माणूस?
चायला ए येड्या, इकडे कुठं जेलात माणसं शोधतो रे?
मी वेडा नाहीये.
मग काय लय शाणा आहेस काय? माणूस शोधतोय तेही दिवसा ढवळ्या आणि बॅटरी लावून.
हो, कारण सगळीकडे अंधार पसरलाय आणि तो तो प्रकाश आहे तो तो त्या सूर्याचा आहे, माणसांचा नाही. आणि म्हणून माणसांना प्रकाश देणारा माणूस मला हवा आहे.
ए डोळे फुटलेत का रे तुझे? अरे समोर बसलेली माणसं नाही तर मग काय जनावर आहे का?
छे, ती ती माणसं नाही.
मग
ती आहेत हिंदू, ती आहेत मुसलमान, ती आहेत शीख ईसाई, ती आहेत पारसी आणि ती आहेत 18 पगड.
कोणी धार्मिक तर कोणी अधार्मिक, कोणी आध्यात्मिक तर कोणी विज्ञानवादी, कोणी पुरोगामी तर कोणी प्रतिगामी, कोणी आंबेडकरी तर कोणी सावरकरी, कोणी डावे तर कोणी उजवे, कोणी संत तर कोणी सैतान, कोणी राष्ट्रवादी तर कोणी राष्ट्रद्रोही. ही स्त्री तो पुरुष, तो तो ते ते नपुसक, तो कनिष्ठ हा श्रेष्ठ, तो स्पृश्य हा अस्पृश्य, तो अमुक भाषिक तर तो तमुक भाषिक. अरे सांग सांग, यात आहे कुठे तुझा माणूस? हा? मला मला माणूस हवाय, उजेड वाटणारा, अंधाराला छेदणारा, अंधार दूर करणारा माणूस हवाय. देता का, देता का असा माणूस? ओ हो साहेब, ओ तुम्ही, ओ ताई माई, ओ काका, ओ ओ द्या ना, द्या ना मला असा माणूस, द्या ना, द्या मला असा माणूस.
अहो अहो साहेब, याला याला जरा अंधार कोठडीत ठेवतो, म्हणजे म्हणजे याच्या मेंदूच्या बॅटरीत जरा उजेड पडेल. ती बॅटरी इकडे घे. ए येड नाही तर देतो की नाही बॅटरी? थांब.
अरे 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 जरा थांब थांब जरा.
ओ साहेब, अहो ठार येडा आहे तो.
मी वेडा नाही सांगितलं.
अरे
तो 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 वेडा आहे, हा वेडा आहे, हा वेडा आहे, तुम्ही तुम्ही सारेजण वेडे आहात.
अरे अरे बाबा, जरा शांत हो, शांत हो जरा, थांब. हम्म. बर, काय नाव तुझं?
संजय, महाभारतातील संजय.
अरे वा, महाभारतातील संजय.
हो, आणि आजचा मीडिया,
अरे वा.
संजय उर्फ मीडिया.
छान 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 छान. हे बघ संजय, तू जरा इथं बैस. बैस जरा इथे.
हा, मी अजिबात लाच घेणार नाही. मला तुमच्या हॉटेलातलं काही नकोय. मी लाच घेणार नाही तुमच्यासारखी.
अरे हो, लाच नाही रे, प्रेमाने.
नाही नाही, अजिबात नाही. त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण मी आहे संजय, दिव्य दृष्टीचा, भूतकाळ वर्तमान काळातील आखो देखा हाल सांगणारा. आजचा मीडिया, सत्तेच्या सारी पाट्यात आणि सोन्याच्या ताटात खाणारा मी आहे संजय, मी आहे शोध पत्रकार, लोकशाहीचा चौथा स्तंभ. आणि मला मला कोणी विकत घेऊ शकत नाही. ना खाऊंगा ना खाणे दूंगा.
<laughs> बर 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 बर, काय म्हणतोय तू? अरे दिव्य दृष्टीचा संजय, मग मला सांग, अरे साऱ्या या जगात या वक्ताला कुठं काय चाललं आहे? अरे आमच्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये सांग ना काय चाललंय.
तुम्हाला बघायचं तुम्हाला?
हम्म हम्म.
ठीक आहे. खुल जा, खुल जा, खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम. सांग सांग, सध्या सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज, सध्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय चालू आहे? खुल जा, खुल जा, खुल जा सिम सिम. हा. <laughs> वा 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 वा, शाबास, व्हेरी गुड. या या साहेब या. बघा बघा, आता तुमच्या उघड्या डोळ्यानं हे सगळं. अहो, तुमच्या डिपार्टमेंटचे उच्च पदस्थ पात्रा साहेब आणि या प्रांताचे तुमचे ते गृहमंत्री बापूसाहेब, काय डिस्कशन चाललंय तुमच्या कानानं ऐका आणि बघा.
च्यायला या आयबीतल्या लोकांनी दिलाय आमच्या पायात साप सोडून. जाम आणि बसलेत तमाशा पाहत. जाम प्रेशर आलंय हो वरच.
काय झालं साहेब?
अरे काय होणार, आमची लोकप्रियता डोळ्यात खुपते ना त्यांच्या. उद्या आम्ही त्यांच्या रेसकाठीत राहू अशी भीती वाटते त्यांना. अरे म्हणून म्हणून तुम्हाला जमत नसेल तर आमचे आयबीतले लोक तपास करतील असे केंद्रीय गृहमंत्री म्हणाले. यायला आम्ही काय मेल्यायचं दूध पिलंय?
पण आपलं SITचं डिपार्टमेंट किती चांगलं काम करतंय साहेब. अहो, परवाच तो खतरनाक अतिरेकी याकूबला आम्ही मोठ्या शिताफीनं पकडून जेलमध्ये टाकलंय, म्हणून किती अनर्थ टळलाय साहेब.
अहो त्यामुळं तर बोलतायत ना. साऱ्या देशभरातल्या मीडियानं आम्हाला डोक्यावर घेतलंय म्हणून जाता काय तर म्हणे एक अतिरेकी पकडला आणि बाकीचे कुठे आहेत? शोधून काढा, शोधून काढा, गाफील राहू नका. त्या याकूबचे अनेक साथीदार तुमच्या आजूबाजूला लपून बसलेत, त्यांना शोधा, नाहीतर आम्हाला सांगा. झालं, विरोधकांच्या हातात कुलीप मिळालं, राजीनामा मागतायत, कसा देईल? अहो जनतेनं निवडून दिलंय आम्हाला, त्याचं जाऊ द्या हो. पण तुम्ही 15 दिवसाच्या आत एखादा तरी अतिरेकी जेलमध्ये डांबा.
Okay sir.
नाही, खरा सापडला तर खोटा, पण अतिरेकी शोधा, पण केंद्राच्या तोंडावर फेका, जिंदा या मुर्दा.
ठीक आहे सर, पण प्रयत्न.
प्रयत्न नाही, 15 दिवसाच्या आत.
ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणता तसं होईल.
आता असं करा. हो बत्रा, आम्हाला तुमच्यावर लय विश्वास आहे बघा, पण आमच्या सचिवाला भेटा, तुमची चोख व्यवस्था करील. मी सांगितलंय त्यास.
Yes sir, thank you sir.